लोकसभेच्या निकालाला आता काही तास जे आहेत ते अवघे शिल्लक राहिलेले आहेत आणि माझ्या पाठीमागे बघू शकतात की बीड लोकसभा जे की हाय व्होल्टेज बीड महाराष्ट्रामधला मतदारसंघ आहे, या मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी जी आहे ती आता पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी बीड लोकसभेसाठी जे मतदान झाले त्याची मतमोजणी जी आहे ते या पॉलिटेक्निकल कॉलेज जे की खंडेश्वरी नाथापूर रोडला आहे या ठिकाणी होणार आहे. हे बघू शकतो आपण की आष्टी, बीड आणि माजलगाव या तीन विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. ज्या ठिकाणी तीन मतदारसंघ जे आहेत ते या ठिकाणी त्या मतदारसंघाचे मत मोजले जाणार आहेत. तर दुसरीकडे आपण बघू शकतो की परळी, गेवराई आणि केज या विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय निकेतन जे हॉल आहे त्या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण परिसर जो आहे तो अत्यंत तयारी जी आहे ते पूर्ण झालेली आहे. मोठी सुरक्षा यंत्रणा जी आहे ते पोलिसांकडून या मतमोजणी केंद्रावर जे आहे ते देण्यात आलेली आहे. त्या दिवशी CRPF जे काही तुकडे जे आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत, त्यांच्या सुरक्षिततेमध्ये या ठिकाणी मतमोजणी जी आहे ती पूर्ण होणार आहेत. बघू शकतो अधिकारी वर्गाची जे आहे ते मतमोजणीच्या तयारी संदर्भामध्ये आपल्याला लगबग होताना दिसत आहेत आणि या ठिकाणी तयारी पूर्ण झाल्याचं जिल्हाधिकारी दीपा मुंडे मुधोळ यांच्याकडून सांगण्यात आले. एकंदरीत आपण जर बघितलं तर बीडमध्ये भाजपकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांच्यामध्ये थेट लढत आहे आणि ही लढत राज्यामध्ये चर्चिली जाते, कारण की मुंडे यांचा संघर्ष जो आहे तो अनेकांनी बघितलेला आहे, कारण की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या संघर्षासाठी हा बीड लोकसभा मतदारसंघ होता. मात्र आता तो मुंडे विरुद्ध मुंडे जरी संघर्ष थांबला असला तरी आता या लोकसभेमध्ये नवा संघर्ष जे आहे ते पुढे आलेला आहे आणि यामध्ये देखील कडाक्याची लढत जे आहे ते बीड लोकसभा मतदारसंघातून दिसते. या मतदारसंघात नेमकी बाजी कोण मारणार याकडे राज्याचंच नव्हे तर आता देशाचं देखील लक्ष लागलेलं आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.